तुम्ही चला, मी घेतो, क्लिक करतो.
त्यांना समोर घे, नाहीतर तो म्हणेल.
आई आली, आई वाटी बसते.
जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहेत सर्व? तुम्ही तर मजेतच असणारच आणि मी सुद्धा मजेत आहे. तर इंट्रो बघून तुम्हाला समजलं असेल की आज आम्ही कुठे चाललोय. आज आम्ही चाललोय पॅगोडाला, कारण की मम्मीला, ताईला आणि आम्हा सर्वांना पॅगोडाला जायची खूप इच्छा होती. तर त्यासाठी आम्ही आज निघालोय पॅगोडाला जायला. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पॅगोडाचं एकूण एक डिटेल्स देईल, कसं जायचं, कुठं, प्राईस, तिकीट सर्व आणि सर्व याच्यामध्ये मी तुम्हाला डिटेल्स देईल. तर पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप अजिबात करू नका. तर भेटू थोड्या वेळ, कारण की बाहेर बाजार चाललाय. तर बाहेर गेल्यानंतर मम्मी आणि मी तुम्हाला भेटू आणि सर्व जणांना मी इंटर करून देईल. तर आलं थोड्यात, बाय. फायनली आम्ही स्टेशनला पोहोचलो आहे. तर आता मम्मी लावले गाडी पार्किंगला. आता आमची ट्रेन येऊ तेव्हा आम्ही जाऊ. हे लोक महाराणी मस्त दादरला आराम करतात. ट्रेन तर का आली नाही अजून. तर काही जस्ट आत्ताच आम्ही बोरिवलीला उतरलोय. तर ह्या लोकांचा का आता पता नाहीये. मूर्खा लोकांनी आम्हाला काय सांगितलंच नाही, माझी बहीण पण आणि ती ऋषाली पण. आता ऑलमोस्ट आता आम्ही पोचलोय इथे बोरिवलीला. 15-20 मिनिटं झालेत, अजून त्यांची वाट बघतो पण ते काय अजून काय आले नाहीयेत. तर हे बघा, आणि माझी ताईला पण काय कळालं नाही. ते लोक खायला गेले तर ॲटलिस्ट आम्हाला सांगायला हवं होतं की यार तुम्ही लोक लेट निघा, आम्ही एवढं घरातून लवकर निघालो, काय खाल्लंच नाही. मग आम्ही सुद्धा आता काहीतरी खाऊन घेतो पहिला. आणि दुसरी गोष्ट, ते आल्यानंतर तुम्हाला भेटतो आणि दाखवतो की कोण कोण आम्ही कुठे किती जण चाललो. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आला थोड्या वेळ, बाय. तर तुला कळत नाही इकडून यायचं आणि तुम्ही खायला बसलेले.
अरे मला औषध खायचं.
तर फायनली सर्व भेटलेले आहेत. आता निघू, कारण की खूप म्हणजे खूप लेट झालेला आहे. तर आता निघू. चला भाऊजी, 12 वाजले. चला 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 निघूया, चला लेट झालंय. Gorai खाडीच्या आता पोहोचलोय. आणि हे सर्व जण. तर आता फेरीची तिकीट बघू किती आहे, ते झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. फेरीची तिकीट काढलेत, घ्या, ठेवा ना तुमच्याकडे, ठेवून द्या. हो, फायनली तिकीट काढून झालेलं आहे. हो नाही, रिटर्न आहे, रिटर्न. हा याची हाईट किती? 2.5 फूट आहे ना? 2.5 फुटाचा जास्त आहे ना? चला.
का त्याला नाही घेणार आहे?
नाही, 2.5 फुटाचा खाली असेल ना त्यांना तिकीट नाही. तर आहे जेट पूर्ण.
आम्ही इथूनच आलो, गाडी घेऊन आलो.
तर हे बघा, या लोकांचा टाइमपास चाललाय मागे.
भावाजीला घे पहिला, भावाजीला सोडून देतोस काय?
चला तुम्ही चला, मी घेतो, क्लिक करतो.
त्याला समोर घे, नाहीतर तो म्हणेल भाऊजी कुठे बघतात काय माहिती.
मला वाटलं कोण आलं होतं. पण आम्हाला प्रायव्हेट की नाही ना, तू एकटीच फिरवतोय.
पकडायला बिकडायला काय नाही पडायला.
तेव्हा
हे घे घे पकड.
बाकीचे कुठे आहेत? आता मम्मी बघा कशी उतरते फुल फॉर्म मध्ये. थांब इथं, ते मागे बघ. हो पुढे या, पुढे काढा. ए, चला
तू इथं बघ मामाकडे.
थांब, इकडे बघ, इकडे बघ.
ते तू ओरडतोस काही.
चल चल, उतर उतर उतर, काढलं बच्चा आमचा आहे हो.
काय सवाल?
नाही चांगला काढत आतीश फोटोग्राफर नाही.
नाही येत मग राहू दे, मग नाही काढत ना, असू दे मग.
चलिए. त्याला काढायला.
उतरलोय जेट फेरीवरून, तर आता आम्ही चाललोय पाठीमागं. ऊन येतं, सनसेटनी फोटो येणारच नाही बरोबर.
हाय हाय करत काढ ना व्हिडिओ.
काढलं, मी पुढे जातो.
असा हमारा जो सफर है ते वाला मला माहिती.
हाय.
तर आता ही फेरीची तिकीट आहे, ती यांना दाखवायची आहेत. हा आहे पॅगोडाला जाणार रस्ता आणि तो आहे वॉटर किंगडमचा. 9 लोक आहेत.
केला पेट नाही.
बघू तुमचं काय पडलं का पेपर? ए ते काय
मला
काम नाही रे, का तिकीट चेक करतेस ना? उंची बघतोय उंची.
चला 9 है हमारे.
तर आजची फेरी लास्ट बोट 6 वाजेपर्यंत आहे. इथं दुकान आहेत, काकडी बिकडी सर्व भेटतं.
इथं चेकिंग काय होत मग? अरे चेकिंग काय होत?
तो वेगळा हा वेगळा आहे.
चेकिंग काय होत बॅगा बिगा? हो का माहिती खाऊ घेऊन आला.
तिकडे होता आतमध्ये.
तिकडे आतमध्ये चेकिंग होते.
हा तो कॉर्नर नाही का चेक?
मस्ती करतोय. करू पप्पाला फोन करू? ये इथं आपण व्हिडिओ बनव, पकड तू असं पकड, बोल. तर आम्ही चाललोय पॅगोडाला, बोल
आम्ही जातो पॅगोडाला.
बोल बोल.
आम्ही जातो पॅगोडाला.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या.
तर व्हिडिओ पूर्ण बघा,
तुला बघा बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा बोल. तर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा आमच्या चॅनलला. प्रश्न आमचा नाश्ता झालाय, तर नाश्ता आमचा झालेला आहे. आता आम्ही निघालोय पुढे जायला. हा आहे पूर्ण व्ह्यू. आणि इथं बघा सोलार पॅनल आहेत, म्हणजे पॅगोडाला I think इथूनच वीज सप्लाय केली जाते. आणि हा पूर्ण व्ह्यू. आता फेरी एक आली म्हणून खूप गर्दी वाढली आहे. तर जेव्हा आम्ही आलो होतो ना, तर आम्ही सर्वात लास्टला होतो आणि कोणी नव्हतं. तर हे बघा, चला.
सो तुम्ही बघू शकता काय करतोय अतिश.
शर्ट पाहताय
बघितलं?
नाही, लहान साईज पॅगोडाला. हा बघा, आपण त्या साईडला आलो, आपण तिथं गाडी पार्क केलेली. देवा हे इथं इथं बघ, इथं
आपला शॉर्ट्स घेऊया ना, तिथे चालताना ह्या लोकांना कोणाला तरी सांग व्हिडिओ घ्यायला.
हा हाय पूर्ण. आणि तिथं लिहिलंय बघ, विश्व विपासन Pagoda. चला ताई आणि भाऊजी येतात आरामात. चला आता आम्ही आतमध्ये चाललोय.
मम्मी ये इथे बस.
हे चल, हे पण आहे. आता मी चाललोय बेल वाजवायला. भाऊजींना बोललो की भाऊजी तुम्ही माझा शूट करा, मी तोपर्यंत बेल वाजवतो.
अरे चालू करायचं का? चालू.
चालू आहे, चालू आहे, फक्त करा असं.
कमी वाजवताना तुम्ही बघितला असेल, मस्त आवाज फिरतोय पूर्ण. तो बेलचा जो आवाज येतो ना तो पूर्णपणे ना पूर्ण वातावरणामध्ये फिरतो. सावलीत उभा राहू, सावलीत उभा राहू ना तिथं. पहिले आम्ही पॅगोडाला आलोय. आता ताई आमचा शूट करते. चल
असं अजून मिडल.
मग आता पॅगोडाला पोचलोय. तर हाय व्ह्यू. हॅलो, कुठे आहेत?
तेव्हा तेव्हा
हो मम्मी, फोन लाव त्यांना.
हे काय समोर आहे?
अगं तिकडे पुढे फोन लाव, कुठे तरी थांबू ना.
हा मग थांबायचं कशाला आतमध्ये चल.
आमची शान अशोक चक्र. आता तिकडे चाललोय. मम्मी, अल्पिता, ताई तर काय ऐकत नाही. आणि मागे बघू शकता ताई आणि भाऊजी आहेत, मस्त नवीन कपल सारखे एकटे एकटे फिरतात आहेत.
नवीनच कपल आहे.
होय मी इथे येते.
असाच काढ ना एक असा तिथे बघ चालताना समोर आला. हा बस लेफ्ट घेतला.
चला ताईला, ताई ताई ताईचा फोन येतो, ताईचा फोन. चला तर आता आम्ही चाललोय अशोक चक्राकडे जायला. अशोक चक्राची चला चला चला. तर आता आम्ही आलोय अशोक चक्राकडे फोटोज व्हिडिओ काढायला आणि मस्त वाटतंय, सर्वजण आहेत, फॅमिली वगैरे. चल चल आपण तर जाऊ, चल चल येतील ते.
मी कंटाळला नाही तो, म्हणजे एका ठिकाणी नंतर वापस इथे यायला पण आवडत नाही.
ते येडं आहे ते ऑटो. धम्मचक्र, अशोक चक्र पण म्हणतात त्याला.
अशोक चक्रच आहे ना? धम्मचक्र बी बोलतात, अशोक.
आणि हे आमची फॅमिली आणि तिथे ताई आणि भाऊजी तिकडेच आहेत. ते बघा ऋषाली मॅडम येते.
मस्त वाटतंय, फुल म्हणजे शांत वातावरण आहे आणि इकडं आहे ना खूप छान वाटते. आणि मम्मी बघा हरण सोबत की आणि देवांश हरणवरती बसलाय.
आई आली, आई वाटी बसते. कोण काढते फोटो?
काढ काढ फोटो काढतो. तर आणि हे आहे आपलं Pagoda.
उन्हाळे डोळे काय खोल.
तर आता आम्ही चाललोय बाहेर परत एकदा.
ए आई, ऐक ना, त्याचा एक व्हिडिओ घे ना.
अरे नको, इथून चालताना का नाही, इथून चालताना काय ते नको जाऊ, इथून चालताना, इथून चालताना.
ए, माझा फोटो काढ. अरे चार चार वेळ होईल ना तिथून पाठवून.
आता आम्ही चाललोय खाली, कारण की फोटोज वगैरे भरपूर काढून झालेत आणि एवढं ऊन आहे ना, त्या उन्हामध्ये पूर्ण हालत आमची खराब झाली.
पप्पाने केला मला. मग सांग त्याला आहे खाऊ देते.
आणि देवांश तर पूर्ण खुश आहे, कारण की त्याला ओपन स्पेस भेटलाय, त्यामुळे तो इतका खेळतो इतका खेळतो ते काय हिसाबच नाही. आणि आता तुम्हाला मी डिटेल सांगतो की तुम्हाला कुठेही तुम्ही असाल ना, तुम्हाला बोरिवली स्टेशनला यायचं आहे, बोरिवलीची तिकीट काढून. प्लस तुम्हाला वेस्टमध्ये येऊन ऑटो किंवा बस भेटेल. बस तुम्हाला पर पर्सन 15 रुपये चार्ज घेईल आणि ऑटो तुम्हाला शेअरिंगनी तुम्ही आले तर 20 रुपये घेईल आणि डायरेक्ट 70 रुपये काय 60 रुपये समथिंग होतात. त्यानंतर तुम्ही फेरीने आले तर फेरीचे तुम्हाला 100 रुपये तिकीट आहे, ती तुम्हाला इन्क्लूड असेल, आपलं रिटर्न पण इन्क्लूड असेल आणि सर्व काही इन्क्लूड आहे. तर त्या पॅगोडाच्या आतमध्ये तुम्हाला एकही रुपया एंट्री फीज वगैरे काही द्यायची नाही, फ्री आहे आणि तुम्हाला सर्व मोफतमध्ये तुम्हाला हा पूर्ण व्ह्यू तुम्हाला बघायला दिसेल आणि खूप छान प्लेस आहे. आमच्या समाजाच्या लोकांनी आणि इतर समाजाच्या लोकांनी पण सुद्धा या व्हिजिट करा आणि बघा की आपल्या मुंबईसारखा ठिकाणावर इतकं सुंदर प्रकारचे स्थळ आहेत जे तुम्ही व्हिजिट करू शकता आणि बघू शकता. तर आकाश नियत असतं, माझ्या मम्मी बोलते की आकाश निळं निळं असतं, काय बोलायचं. आणि थंडगार वातावरण पण आहे, मस्त एकदम फुल. काय खाली आहे. आणि हा व्ह्यू बघा पूर्ण
ढगाळ
आणि ते बघा देवा मेवा खातो तेव्हा. तर मी तुम्हाला थोड्या वेळात जाऊन थोड्या वेळात भेटतो आलोच, बाय. आम्ही आपलं Pagoda हा कसा स्तंभ म्हणजे उभा झाला आणि ऑलमोस्ट त्याची सर्व हिस्ट्री तुम्हाला ह्या थिएटर गृहामध्ये दिसायला भेटेल. आणि माझी फॅमिली, चला लवकर चालू होईल, चल.
तर आता आम्ही जाऊ आतमध्ये, थिएटर बघू आणि म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला सर्व गोष्टी दाखवले जातील की इकडचा निर्माण कसा झाला आणि म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला मूवीमध्ये भेटेल. तर तुम्ही या, मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही या आणि पूर्ण व्हिजिट नक्की करा. तर देवांश, देवांश इकडे या, इकडे या, इकडे जा. तर हा आहे मूवीचा थिएटर. इकडं पॅगोडाबद्दल सर्व डिटेल्स दाखवली जाईल आणि ते जे आहेत ना त्यांनी त्यांची हिस्ट्री पूर्ण इथे दर्शवली जाईल.
लायब्ररी.
आणि इथं लायब्ररी पण आहे. बसा इथेच.
नाही मारलं तुम्ही?
मारलं म्हणजे त्याला असं केलं का आता नाही, त्यात देतील देतील थोडा वेळ.
माती बसायचं उचललंय सगळं. हा, इथं बसता.
बसा का ताई. आणि कुठे ते मेडिटेशनचं आहे.
प्रतीक रहे हैं।
बघून तिकडे सर्व म्हणजे ग्लोबल पॅगोडाबद्दल सर्व गोष्टी सांगितल्यात. म्युझियम कुठे आहे? त्या साईडला आहे का? त्या साईडला म्युझियम आहे आणि तिकडे आणि हा व्ह्यू आणि देवाचा मित्र पण भेटला.
फ्रेंडशिप पण झाली आहे.
देवा मेवा खातो केव्हा. तर आता आम्ही पूर्ण मूवी बघितली आहे, त्याच्यामध्ये पॅगोडाबद्दल सर्व हिस्ट्री सांगितली. तर आता आम्ही आतमध्ये चाललोय, कारण की इकडे अशोक सम्राट म्हणजे गौतम Buddha आंची स्टार्टिंग टू एंड हा पूर्ण प्रवाहात दाखवला गेलाय, दर्शवला गेला. तर आम्ही आतमध्ये चाललोय. आता बघू आतमध्ये जाताना आणि कोणाला हे काय, आणि इकडे काय नोट्स पण आहेत. तर आता आम्ही आतमध्ये जाऊन बघू. तर इथं असे श्लोक्स आहेत, ते तुम्हाला नंबर वाईज सर्व सांगितले जाणार. आणि हा एवढा व्ह्यू आहे. हे बघा, हे दोन. ए मम्मी, मम्मी त्याला वाचू तर दे. वाच तू तरी नाही. हे सर्व हा मग रीड का नाही, नंबर वाईज आहे ते लोक रीड केलं. मी आणि ऋषाली लास्ट टाइम आलो होतो तेव्हा आम्ही लोकांनी रीड केला. मला तर ऑलमोस्ट सर्व काही माहितीच आहे. तर ऋषालीची मम्मी कधी आली नव्हती आणि ताई कधी आली नव्हती, म्हणून ते लोक बघतात. हा हा पूर्ण स्टार्टिंग टू एंडिंग Buddha आंबद्दल आहे ते, अशोक सम्राटबद्दल. अशोक सम्राट, गौतम Buddha.
मम्मी पण रीड करते आणि अल्पिताला काय वाचता येत नाही म्हणून अल्पिता कॅमेरा करून बसली. तर अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, कारण की ह्याच्यानंतर आम्ही खूप काही चांगला स्पॉटला जाणार आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता आम्ही गोव्यालाच चाललोय असं आहे. ते बघा हे लोक बघतात आहेत. हे देवा आरामात. तर भेटतो थोड्या वेळात, बाय. फायनली आमचं झालंय सर्व बघून, तुम्ही बघू शकता. हे कुठे आहे तिथं आपण हे वाजवा ताई, बेल वाजवायला जाऊया. तर आता आम्ही चाललोय बेल वाजवायला आणि मस्त झालं आमचं दर्शन. दर्शन नाही, सर्व एक्सप्लोर करून आमचं सर्व झालंय. तर देवा मेवा खातो केव्हा. तर आता आम्ही इथं चाललोय ह्या साईडला एक्सप्लोर करायला आणि ते बेल वाजवायला. ते वाजवले मी, मला ते हे ह्या साईडचं हे हे मस्त हे. तर आता आपण जाऊ आणि प्रॉपर बघून घेऊ. हे चल अगं हे वाजवूया ना, तिथं खूप गर्दी आहे, तिथं गर्दी, इथं वाजवायला काय नाही. पण
सुधारणार नाही दोघं.
पण देवा आता वयात येत चाललाय तर लय मस्ती करत चाललाय. काय काय चालू काय तुमचं सुवा मीटिंग कोणाचं?
सासू सासऱ्याचा धाक, सासू सासऱ्याचा धाक,
बघा बघा व्हिडिओ मध्ये काय काय बोलते ताई.
सासू सासऱ्यांबद्दल, सासू सासऱ्यांबद्दल.
सासू सासऱ्यांबद्दल गॉसिप चालू आहे.
ए पागल,
ब्लॉग मध्ये घेणार नाही, नको, बरोबर नाही ते माहित. पॉपकॉर्न आहे, मी ते बघितलं.
चीजवाला पॉपकॉर्न घे ना. हा चीज पॉपकॉर्न घे चला.
चीज वाल्यावरती एक्स्ट्रा GST 28.
ए देवा, आता यांना पॉपकॉर्न हवंय तर पॉपकॉर्न घेऊ. थांब पॉपकॉर्न घेतो.
चीजवाला घे, दोन घे, म्हणजे असं कंबाईंड वरून खाऊ. तीन घे, तीन घे, तीन घे. एक खाशील ना काय?
कुठे गेले लोक? थांब मी थोडाच भेटतो. आता आम्ही निघालोय, चाललोय, फोटो काढत होतो. काय आहे मागचा व्ह्यू. हा
बाय बाय.
आता अजून हाय आपण.
इथून फिरून बाहेर.